नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वनश्री केसरी मैदानात एकूण पंचावन्न गट पाडले. आज आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आणि सर्जेराव हा टॉपचा पायरा गट क्रमांक चारमध्ये मित्रांनो खुला असा गटपास केला होता. त्याच्यानंतर मित्रांनो आतुरता होती ती सेमीची. सेमी क्रमांक सहामध्ये मित्रांनो बकासुरची गाडी लागली होती. या सेमीमध्ये मित्रांनो काटाकीर अशी लढत झाली आणि मित्रांनो निकाल रेषेवरती जी बकासुरच्या साईडला गाडी होती, मला वाटते दोन नंबर तासावरती या गाडीने निकाल घेतला आहे. आणि मित्रांनो या गाडीचं खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो बकासुरची गाडी आज दोन नंबरला उतरली. आज मित्रांनो बकासुरची आणि सर्जेरावची या सेमीत मित्रांनो हार झाली. आणि मित्रांनो आपण बघायला गेलो तर चांगला चांगला असा पल्ला बकासूर, परंतु जीत आणि हार मित्रांनो खेळाचा भाग आहे. पुढच्या मैदानात नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कमबॅक करेल कमबॅक करेल आणि सर्जेराव देखील कमबॅक करेल. तसेच जी गाडी विजयी झाली तिथेसुद्धा खूप खूप अभिनंदन. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.